आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कंपनी कायदा आणि दिवाळखोरी संहितेअंतर्गत आतापर्यंत वीस हजाराहून अधिक प्रकरणं न्यायालयांमध्ये प्रलंबित असल्याचं सरकारनं लोकसभेत सांगितलं. कॉर्पोरेट व्यवहार राज्यमंत्री हर्ष मल्होत्रा यांनी आज लोकसभेत उपस्थित केलेल्या पूरक प्रश्नाला उत्तर देताना ही माहिती दिली. प्रलंबित प्रकरणांचा तातडीनं निपटारा करण्यासाठी ठोस पावलं उचलण्यात आल्याचं मल्होत्रा यांनी सांगितलं. यात ई कोर्ट, हायब्रीड कोर्ट योजना, सदस्यांची क्षमता वाढवणं आणि रिक्त पदं भरणं या उपायांचा समावेश असल्याचं मल्होत्रा म्हणाले. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला प्रतिष्ठित अशा पद्म पुरस्कारांची घोषणा होत असते. पद्म पुरस्कारांची नामांकनं केंद्रीय गृह मंत्रालयानं सादर करण्याचं आवाहन केलं असून याबाबतची प्रक्रिया पंधरा मार्चपासून प्रारंभ झाली आहे. नामांकनं सादर करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै आहे. पद्म पुरस्कारांसाठीचे नामांकन awards dot G O V dot in या राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर ऑनलाईन सादर केले जातील. यवतमाळच्या राळेगाव इथल्या पंचायत समिती प्रांगणात तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन आणि पशु मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात दोनशे पन्नासहून अधिक पशुपक्षी सामील करण्यात आले. प्रदर्शनाचं उद्घाटन आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते झालं. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला पशुसंवर्धनाची जोड द्यावी असं उईके यावेळी म्हणाले. भारत सरकारच्या युवा कार्य आणि खेळ मंत्रालय पुरस्कृत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ अंतर्गत नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी युवा संवाद उद्या अठरा मार्च रोजी महाराजबाग चौक इथल्या दीक्षांत सभागृहात सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलाय. विकसित भारत युवा संसद स्पर्धेत एकशे पन्नास विद्यार्थी सहभागी होणार आहे. येत्या बावीस मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन नागपूर जिल्ह्यात करण्यात आलं. या लोक अदालतीमध्ये जिल्हा न्यायालय नागपूरचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तसंच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि न्यायिक अधिकारी उपस्थित राहणार आहे. आज नागपुरात चाळीस पूर्णांक चार तर चंद्रपूर इथं एक्केचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.